नमस्कार, मी विनोद निमकाळे आणि माझ्यासोबत माझे सहकारी शरद इंगडे आहेत. कृषी प्रसाद ॲग्रोच्या माध्यमातून आमच्याकडे हे चिया सीड शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पेरणी झालं होतं. आता मोस्ट ऑफ the शेतकऱ्यांमध्ये संभ्रम असा आहे, ते बघ कशाद्वारे पेरल्या जाते, कसं करावं, किती अंतर ठेवावं, है ना. तर अगदी कुठल्याही जमिनीमध्ये चांगल्या प्रकारे हे चिया सीड उगव उगवल्या जाते. आणि जर आपण जर विचार जर केला तर हा जो पट्टा आहे हा पूर्णतः हा गव्हाच्या पेरणी यंत्राने तयार करण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये काय केलं की आजूबाजूला वरम आहे आणि ते गव्हातले फक्त एक, दोन, तीन, चार आणि पाच असे पाचच त्याच्यामध्ये पेरणीसाठी स- व्यवस्था ठेवलेली आहे. बाकी इतर त्यांनी काढून ठेवले होते पेरणी यंत्राचे. आणि त्याच्या माध्यमातून जर आपण जर पाहिलं तर दीड सर्वसाधारण दीड फुटाचं अंतर याच्यामध्ये राहते, दीड ते दोन फुटाचं आहे. शेतकरी तुम्ही तुमच्या जमिनीच्या याच्यानुसार त्यामध्ये ते चेंजेस बी करू शकता. तुम्ही चार तासाचंही तुम्ही करू शकता, है ना. गव्हाचं पेरणी यांच्या द्वा- द्वारेही सुद्धा होते. म्हणजे हे याच्याकरता की जेव्हा पाणी द्यायची जर समजा जेव्हा ओंब्या लागतील तेव्हा पाणी द्यायची व्यवस्था जर करायची असेल तर ते पट पाण्याच्या माध्यमातून अशा प्रकारे पेरणी हे अं, पाणी हे देऊ शकतात. तर अशा प्रकारचं आहे. ठीक आहे, धन्यवाद.